मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात असलेल्या ओझर बंधाऱ्यावरती सध्या आपण आत्ता आलेलो आहोत. या ओझर बंधाऱ्यामध्ये भंडारदरा धरणातून येणारा ओव्हरफ्लोचं पाणी आत्ता आपण माझ्या पाठीमागे या ठिकाणी बघत आहात. आणि या ओझर बंधाऱ्यामधून डावा आणि उजवा का कॅनॉल काढून या ठिकाणी शेतीसाठी पाणी देण्याची व्यवस्था, सिंचन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सध्या माझ्या पाठीमागं आपण जे बघत आहात हे नदीला चाललेलं ओव्हरफ्लोचं पावसाचं पाणी वाहून चाललेलं आहे. आणि दुसरीकडे मात्र अहमदनगर जिल्ह्यामध्ये कमी पर्जन्यमान झाल्यामुळे शेतीसाठी अत्यंत तातडीचे भरणे या ठिकाणी आत्ता काढणं गरजेचं आहे. शेतीमध्ये चाऱ्याची पिकं असतील, कपाशी असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, त्याचबरोबर जनावरांच्या पाण्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, हा अत्यंत त्यामुळे गंभीर बनलेला आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी वारंवार शासनाला विनंती करत आहोत की आपण उजव्या कॅनॉलमधून या ठिकाणी भंडारदरा धरणाचं ओव्हरफ्लोचं नदीला वाहून चाललेलं पाणी सोडावं आणि या ठिकाणी गावतळी भरून घेऊन पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर शेतीला पाणी देऊन या ठिकाणी शेतीची सिंचन व्यवस्था असेल, त्याची जी गरज आहे ती भागवणं या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस काल या ठिकाणी आम्ही देवळाली प्रवरा पाटबंधारे विभागाच्या कार्यालयामध्ये प्रहारच्या वतीनं ठिय्या आंदोलन केल्याच्यानंतर शेतीला पाणी देण्याचं त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला मान्य केलेलं होतं. परंतु आम्ही आज ओझरला या ठिकाणी आलो, शेतकऱ्यांची काही ओरड या ठिकाणी आली की आपण व्हिडिओ केल्यामुळं या ठिकाणी कॅनॉल कमी करण्यात आलेला आहे. माझ्या पाठीमागं आपण बघू शकता की या धरणामधून, भंडारदरा धरणामधून आता नदीला ओव्हरफ्लोचं पाणी मुबलक अशा स्वरूपात वाहून चाललेलं आहे. आणि केवळ आम्ही ठिय्या केल्यामुळं आमच्या विरोधकांनी त्या ठिकाणी त्यांचं मुंबईचं वजन वापरून या ठिकाणी कॅनॉल कमी करण्याचा पाप या ठिकाणी केलेला आहे. शेतकऱ्यांना आमची विनंती आहे की आपण कोणत्याही प्रकारच्या या ठिकाणी अफवांवरती विश्वास ठेवू नये. एकतर ह्या मंडळींनी सत्तेमध्ये असताना या भंडारदरा धरणाच्या उजव्या कॅनॉलवरती मुसळवाडीचा तलाव त्या ठिकाणी आरक्षित असताना, पिण्याच्या पाण्याला आरक्षण असताना हा तलाव त्याचं पिण्याचं पाणीचं आरक्षण भंडारदरा धरणावरून काढून मुळा धरणावरती टाकण्यात आलेलं आहे आणि देवळाली प्रवराचा या ठिकाणी वाळवंट करण्याचं घाट या ठिकाणी घातल्या गेलेला असताना आमचे मात्र नेते मंडळी या ठिकाणी मूग गिळून त्यावेळेस बसलेली होती. याची आठवण आम्ही जाणीवपूर्वक करून देतो की आपण आता सध्या जी काय अफवा आमच्या विरोधात पसरवायचं काम या ठिकाणी पाप करत आहात तर ते आपण एक तर बंद केलं पाहिजे. दुसरं म्हणजे आपण जे पाप केलेलं आहे, आपण जे गप्पा बसल्यामुळं भंडारदरा धरणावरून मुसळवाडीचं जे काय आरक्षण होतं ते मुळामध्ये गेलेलं आहे, ते पुन्हा आपल्याला या ठिकाणी आणण्यासाठी आपल्याला काम करावं लागणार आहे. तरच पुन्हा देवळाली आणि परिसर त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम होण्यास त्या ठिकाणी मदत होणार आहे आणि मुसळवाडीचाही पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी मिटणार आहे. दुसरी बाब म्हणजे आता जे काय हे पाणी भंडारदऱ्याला धरणातून येणारं ओव्हरफ्लोचं पाणी नदीला वाहून चाललेलं आहे, हे ओव्हरफ्लोचं पाणी आमच्या शेतीच्या पिकांसाठी या ठिकाणी द्यावं म्हणून आमच्या मागणीचे जे काही व्हिडिओ या ठिकाणी प्रसारित होतात, तर त्याच्यावरती जायकवाडी भागातल्या काही मंडळींचं या ठिकाणी काही कमेंट्स येतात की आम्हालाही पाणी येऊ द्या. तर मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्यासाठी प्राध्यापक राऊत सर आणि मी स्वतः वैतरणा धरणावरती आम्ही जाऊन त्या ठिकाणची परिस्थिती तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की वैतरणेमधून जर अत्यंत कमी खर्चामध्ये फक्त सांडवा जर काढला, आम्ही तरी म्हणत होतो की तुम्ही गेट टाका, पाच पाच चार पाच कोटी रुपयाचा खर्च येईल, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की तिथं गेट न टाकता फक्त सांडवा त्या ठिकाणी करा, स्पिलओव्हर करा, जेणेकरून कोणाच्याही पाण्यावरती आपल्याला हक्क सांगायची गरज पडणार नाही. फक्त ओव्हरफ्लोचं पाणी जे काही बारा तेरा टी एम सी आहे तर ते तुम्हाला अत्यंत पाच पन्नास लाखामध्ये या ठिकाणी जायकवाडीला सहज उपलब्ध होणार आहे. तर ते करण्यासाठी शेतकऱ्यांनी या ठिकाणी एकत्र येणं गरजेचं आहे. प्रहारच्या वतीनं आम्ही लवकरच एक बैठकीचं आयोजन या ठिकाणी करत आहोत की आपल्याला जायकवाडी वैतरणा ते जायकवाडी जोडो अभियानाचं एक समिती या ठिकाणी स्थापन करायची आहे, त्याची आंदोलनाची रूपरेषा तयार करायची आहे, त्याचा आम्ही माहिती आपल्याला लवकरच देत आहोत. आणि त्याच्या ते वैतरणेचं पाणी आपल्याला इकडं आणण्यासाठी एक मोठा मोठा लढा या ठिकाणी उभा राहावा लागणार आहे की समुद्राला जाणारे जे काय सत्तर टी एम सी एक्सेस पाणी आहे ओव्हरफ्लोचं वैतरणेचं, तर त्याच्यामधले केवळ पाच दहा टी एम सी जरी आपल्याला मिळू शकलं तरी आपल्याला ते पाणी खूप होणार आहे. आपल्याला एकीकडे ह्या भंडारदरा धरणावरती निळवंडे धरण उभं करण्यासाठी जवळपास अडीच हजार कोटी रुपयाच्या जवळपास खर्च आल्याचं ऐकिवात या ठिकाणी येत आहे. त्याच्यामध्ये फक्त सात टी एम सी आपण पाणी साठवू शकलो आणि इथं पाच पन्नास लाखामध्ये वैतरणीचं पाणी आपल्याला दहा टी एम सीपेक्षा जास्त पाणी आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकणार आहे. इतकी साधी सोपी सरळ आयडिया या ठिकाणी असताना शासनाच्या हे का लक्षात येत नाही आहे का नेमकं यांनी सगळ्यांनी आपल्याला ठरवून शेतकऱ्यांना मारण्यासाठी घाट घातलेला आहे हेही समजत नाही आहे. आता आज काल आम्ही त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं, कोणत्याही प्रकारचं कारण नसताना नदीला पाणी वाहत चाललेलं असताना या ठिकाणी अशा पद्धतीने उजव्या कॅनॉल तुम्ही दीडशेने करण्याचं ज्यांनी कोणी पाप केलेलं असेल शेतकरी मंडळी कधीही त्यांना माफ करणार नाही आहे. आपल्याला या ठिकाणी मोठं आंदोलन त्या देवळाली बंगल्यावरती त्या पाटबंधारे कार्यालयावरती न्यावं लागणार आहे. मोर्चाचाही या ठिकाणी प्रहारच्या वतीने आम्ही लवकरच आयोजन त्या ठिकाणी करणार आहोत. जर तुम्ही तातडीनं हा कॅनॉल पूर्ण क्षमतेने तीनशेने जर सोडला नाही, उद्या तुम्ही काय म्हणणार आहात की आता नदीला जर पाणी नाही तर तुम्हाला कुठून पाणी द्यायचं, मग हे मधले दिवस तुम्ही का घातले? अशा पद्धतीनं हे उद्योग यांनी अधिकाऱ्यांनी बंद केले पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आपण अशा पद्धतीने कोणाला तरी श्रेय देण्यासाठी जर कोणाच्या तरी मुंबईच्या दबावाखाली, नातेवाईकांच्या दबावाखाली जर पाणी कमी करत असाल तर शेतकऱ्यांना हे सगळं कळून चुकलेलं आहे. कुणी आमचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये. आम्हाला व्यवस्थित कळतंय की कुठं बटन दाबल्यानंतर कुठं लाईट लागेल. तुमच्यावर वेळ आल्यानंतर मग आम्हाला पुन्हा आमच्या नावाने ठ्याठ्या करू नका की हे गावाची बदनाम करतात किंवा अमकं करतात, फलानं करतात किंवा आमच्या मागं लागतात. तुमचे कुत्रे सोडायचे आमच्यावर प्रयत्न का बंद करा, त्यांनी काही फरक पडणार नाही. हे गावाला सगळं कळून चुकलेलं आहे. त्यामुळं अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा आमची नम्र विनंती आहे की आपण हा जो भंडारदरा धरणाचा उजवा कॅनल आहे हा पूर्ण क्षमतेने तातडीनं सोडा आणि सगळ्या देवळाली हद्दी असेल किंवा श्रीरामपूर भागातले जे काही हद्द असेल ही सगळी आपण या ठिकाणी शेतकऱ्यांची भरणी याला अगोदर प्राधान्य द्या. त्याच्यामध्ये चारा पिकांची व्यवस्था, भरण्याची व्यवस्था आपण करा. त्यानंतर बाकीची शेती पिकाची भरण्याची व्यवस्था करा आणि ते झाल्याच्यानंतर आपण पिण्याच्या पाण्यासाठी गावतळी या ठिकाणी सोडण्यासाठी काम करावं की जेणेकरून आप शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही. अन्यथा चारा पिकं जर गळले जळाले तर याला सरा सपशेल हे इरिगेशनचे अधिकारी, पाटबंधारे विभागाचे अधिकारी जबाबदार राहतील, याची नोंद या ठिकाणी घ्यावी. आणि शेतकरी बांधवांनाही मी या निमित्ताने या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. एखादा व्हिडिओ आला म्हणजे पाणी बंद झालं याचा अर्थ ज्याच्या हातातून श्रेय हे गेलं त्याचा पोटशूळ आता या ठिकाणी उठलेला आहे आणि तो अशा पद्धतीची बदनामी करण्यासाठी त्याच्या कुत्र्यांना या ठिकाणी प्रचार करायला सोडत आहे. तेव्हा अफवांवरती कुणी विश्वास ठेवू नका. आपल्याला पाणी नक्की मिळेल. पाटबंधारे विभागावरती, शासनावरती आमचा विश्वास आहे की अजून तरी पाणी अद्यापपर्यंत तरी आहे. मला वाटत नाही आपल्यावरती या ठिकाणी मोर्चा आंदोलन करण्याची वेळ येईल, परंतु एक दोन चार दिवस आपण वाट बघूयात आणि त्यानंतर आपण एक आता निवेदन या ठिकाणी पाटबंधारे विभागाला देवळाली अधिकाऱ्यांना या ठिकाणी देणार आहोत की जर आपण एक दोन चार दिवसामध्ये हे भरणे काढण्यासाठी पाण्याची व्यवस्था केली नाही तर आम्ही मात्र सर्व शेतकऱ्यांसह त्या ठिकाणी पाटबंधारे विभागाच्या देवळाली कार्यालयावरती लवकरच प्रहारच्या वतीनं मोर्चा घेऊन आम्हाला यावं लागेल, याची या ठिकाणी नोंद घ्यावी. नुसतं प्रहारच नव्हे तर त्याबरोबर सर्वपक्षीय मोर्चा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं आयोजित करण्यात येईल, याची कृपया पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी ही विनंती. धन्यवाद.
भंडारदरा धरणाचा उजवा कॅनॉल या ठिकाणी कमी क्षमतेने चालू आहे आणि डावा कॅनॉल हा पूर्ण क्षमतेने चालू आहे. दोन्ही कॅनॉल पूर्ण क्षमतेने चालून त्या ठिकाणी नदीमध्ये उर उर्वरित पाणी सोडावं अशी त्या ठिकाणी आपल्या प्लॅनिंग केलेलं आहे. पण देवळाली प्रवरा उपविभाग सिंचन क्षेत्र देवळाली प्रवरा यांनी हा कॅनॉल फक्त दीडशेने सोडलेला आहे आणि दीडशेने सोडल्यामुळं त्या ठिकाणी जी भरण्याची डिमांड आलेली आहे ती डिमांड पूर्ण होणार नाही आणि शेतकऱ्याची भरणं ह्या ओव्हरफ्लोच्या पाण्यामधून होणार नाही. तर आमची विनंती आहे या ठिकाणी देवळाली प्रवरा विभाग आणि कार्यकारी अधिकारी नगर यांना की आपला हा कॅनॉल जो उजवा कॅनॉल आहे तो पूर्ण तीनशे दहाने त्या ठिकाणी सोडला पाहिजे. त्याची कॅपॅसिटी तीनशेची आहे, पण तीनशे दहाने ओपो ओव्हर कॅपॅसिटी जर कॅनॉल सोडला तर काही दिवसामध्ये शेतकऱ्यांचे पूर्ण भरणे होऊन त्या ठिकाणी बंधारे भरतील, भरणे होतील आणि खाली नदीलासुद्धा त्या ठिकाणी पाणी जाईल. तर ही व्यवस्था आपण तात्काळ केली नाही तर शेतकऱ्याची भरणी राहून त्या ठिकाणी या व का कमांड एरियामध्ये पावसा पावसा पाऊस थांबलेला आहे आणि पाऊस थांबल्या असल्यामुळं पिकं चांगल्या स्वरूपात आहेत. चांगल्या स्वरूपात त्या ठिकाणी जर पिकांना पाणी गेलं नाही तर पिकं जळण्याच्या मार्गावर त्या ठिकाणी आहेत.